चंदगड मतदारसंघाच्या विकासासाठी मानसिंग खोराटे योग्य पर्याय - डॉ. प्रकाश शहापूरकर. शहापूरकर गटाचा मुत्नाळ इथं मेळावा. खोराटे यांना पूर्ण ताकदीनं निवडून आणण्याचा निर्धार. खोराटे यांचे विकासाचे व्हिजन आणि रोजगार निर्मितीची योजना जनतेसमोर मांडली. गडहिंग्लजसह चंदगड आणि आजरा तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला गती देण्यासाठी दूरदृष्टी असणारं नेतृत्व विधानसभेत पोहोचणं अत्यावश्यक आहे, असं प्रतिपादन गोडसाखरचे माजी चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी केलं. मुत्नाळ इथं आयोजित मेळाव्यात त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार मानसिंग खोराटे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. त्यांच्या मते चाळीस वर्षापासून मागे राहिलेल्या विकासाचे उद्दिष्ट साधण्यासाठी खोराटे यांचं नेतृत्वच योग्य आहे. शहापूरकर यांनी खोराटे यांच्या विकासदृष्टीचं उदाहरण देताना दौलत साखर कारखाना पुन्हा सुरू करून राज्यात आघाडीवर आणण्याचा उल्लेख केला. खोराटे यांनी दीड हजार युवकांना रोजगार उपलब्ध करून दिला असून हलकर्णी आणि शेंद्री एमआयडीसीमध्ये आणखी उद्योग आणण्याचं आश्वासन दिलंय. ते केवळ रोजगार देण्याचे नव्हे तर उद्योजक घडवण्याचं ध्येय बाळगून आहेत, असंही त्यांनी सांगितलं. मेळाव्यात मानसिंग खोराटे यांनी चंदगड मतदारसंघातील तिन्ही तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी ब्ल्यू प्रिंट तयार केली असून मतदारसंघाच्या शाश्वत विकासाच्या ध्येयानं ते निवडणूक लढवत असल्याचं त्यांनी सांगितलं. पुढील पिढीसाठी रोजगार आणि सामाजिक प्रगती देण्याच्या उद्दिष्टावर त्यांनी भर दिला. त्यासाठी जनतेची साथ मिळावी असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी शहापूरकर गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी खोराटे यांना विजय मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त केला. या मेळाव्यात गोडसाखर संचालक अरुण गवळी, मुत्नाळ सरपंच पूजा कोरे, सरपंच संघटना अध्यक्ष बसवराज आरबोळे, गोडसाखर संचालक भरमू जाधव, आनंदराव जाधव, चंदगड बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मळवीकर, बी के काळापगोळ, गडहिंग्लज तालुका संघ संचालक मल्लप्पा कल्याणी, सेवा संस्था हेब्बाळचे चेअरमन राजेंद्र गवळी, उपसरपंच सूरज गवळी, युवराज नाईक, अक्षय पाटील, प्रमोदगिनी खातेदार, रामगोंडा गोडसे, संजय मिरजे आदींसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.